नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारने EPS 95 अंतर्गत 9,000 मासिक पेन्शनची पुष्टी केली अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. नवीन मार्गदर्शक तत्त्वे आता सक्रिय झाली आहेत, तीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याकरता तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारने कर्मचारी पेन्शन योजनेत एक महत्त्वपूर्ण सुधारणा जारी केली आहे, ज्यामुळे देशभरातील अनेक निवृत्त कर्मचाऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. या नवीन मार्गदर्शक तत्वानुसार पात्र लाभार्थ्यांना 9,000 मासिक पेन्शन प्रदान केले जाईल. EPS 95 pension update तुम्हाला काय माहीत असणे आवश्यक आहे? ही अलीकडील घोषणा निवृत्त कर्मचाऱ्यांची आर्थिक सुरक्षा वाढवण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे. सुधारित पेन्शन योजना त्यांच्या कामकाजाच्या आयुष्यात या योजनेत परिश्रमपूर्वक योगदान देणाऱ्या माजी कर्मचाऱ्यांना अधिक शाश्वत उत्पन्न प्रदान करण्याच्या उद्देशाने आहे. सध्याच्या आर्थिक परिस्थिती आणि राहणीमानाच्या खर्चाशी सुसंगत राहण्यासाठी सध्याच्या योजनेचा सखोल आढावा घेतल्यानंतर पेन्शनची रक्कम वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या अपडेटमुळे निवृत्त लोकसंख्येच्या मोठ्या वर्गाला फायदा होण्याची अपेक्षा आहे. नवीन EPS 95 मार्गदर्शक तत्वांची प्रमुख वैशिष्ट्ये काय आहे पहा मित्रांनो. पेन्शन रक्कम 9,000 पर्यंत वाढवली जाईल. EPS 95 योजनेअंतर्गत सर्व पात्र निवृत्तांना लागू. सुधारित मार्गदर्शक तत्त्वे आधीच लागू आहेत. पेन्शनधारकांना आर्थिक स्वातंत्र्य सुधारण्यासाठी डिझाईन केलेले आहे. दैनंदिन खर्च व्यवस्थापित करण्यासाठी अधिक भरीव आधार देते. महागाईशी दराशी पेन्शन लाभांचे संरेखन करण्यावर लक्ष केंद्रित केलेले आहे. सुधारित पेन्शनसाठी पात्रता आणि निकष काय आहेत पहा मित्रांनो. तर पात्रता आणि निकषामध्ये EPS 95 ग्राहक असणे आवश्यक आहे. किमान सेवा आवश्यकता पूर्ण केली पाहिजे. निवृत्ती वेतनाचे वय गाठणे आवश्यक आहे. आवश्यक कागदपत्रे पूर्ण केलेली असावीत. सर्व योगदान अद्ययावत असण्याची खात्री करावी लागेल. नवीन पेन्शन लाभ मिळवण्यासाठी पायऱ्या. वाढीव पेन्शनच्या लाभाचा लाभ घेऊ इच्छिणाऱ्या निवृत्त व्यक्तींना त्यांचा योग्य हक्क मिळवण्यासाठी एक सोपी प्रक्रिया अवलंबता येते. यासाठी पहिला आहे, अर्जाच्या तपशिलावर अधिकृत EPFO वेबसाईटला भेट द्या. अपडेटेड पेन्शन अर्ज फॉर्म सबमिट करा. आवश्यक ओळखपत्रे आणि योगदान कागदपत्रे प्रदान करा. पुष्टीकरण आणि पेन्शन वितरण स्थितीसाठी पाठपुरावा करा. गरज पडल्यास मदतीसाठी ऑनलाईन संसाधनाचा वापर करा. प्रश्नांसाठी स्थानिक EPFO कार्यालयाशी संपर्क साधा. या प्रकारे ही माहिती आपण पाहिली. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.